जर तुमचे एम्प्लॉईज काम करत नसतील तर मी सांगतो, ती एक सिम्पल टेस्ट घेऊन बघा, तुम्हाला कारण नक्की समजेल. सर्वात पहिली टेस्ट आहे, त्यांच्यामध्ये ते काम करण्याचं स्किल आहे का? त्यांच्याकडे जे स्किल नसेल तर ते कामच करणार नाहीत आणि जर त्यांच्याकडे स्किल्स असतील तर वेल अँड गुड, तुम्ही पुढची टेस्ट घ्यायला तर तयार राहा. या टेस्टमध्ये पहा की तुम्ही त्यांना खूपच जास्त बिझी तर नाही करून ठेवलं ना. जर तुम्ही तुमच्या चांगल्या एम्प्लॉईला वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवून ठेवलं असेल तरी तुम्हाला चांगले रिझल्ट होणार नाहीत आणि जर ते बिझी पण नसतील आणि तरी पण ते काम करत नसतील तर तिसरी टेस्ट घ्यायला मात्र विसरू नका. तिसरी टेस्ट आहे, तुम्ही त्यांना ट्रॅक करता का? त्यांचं मॉनिटरिंग होतं का? जर त्यांचं मॉनिटरिंग होत नसेल तर त्यांना जबाबदार तुम्ही बनवू शकणार नाही आणि जर तुम्ही त्यांना जबाबदार बनवू शकलात नाहीत तर तो काम पण करणार नाही. ही तीन मुख्य कारणं आहेत की ज्यामुळे तुमचे एम्प्लॉई काम करत नाहीत. जर तुम्ही बिझनेस बिल्ड करताना तुम्हाला अचूक टीम बनवता येत नसेल आणि तुम्हाला असे एम्प्लॉईज निवडता येत नसतील की जे तुम्हाला कधीच सोडून जाणार नाहीत, त्याचसोबत सर्व टीमला एक युनिट बनवून एक मोठं ध्येय साध्य करायचं असेल तर तुम्हाला गरज आहे आपल्या स्नेहलनीतीच्या 10x business secrets ह्या अमेझिंग अशा प्रोग्रॅमची. तुम्ही तुमच्या बिझनेसची समस्या सोडवू शकता आणि तेही भारतातील नंबर 1 marathi business coach म्हणजे मला भेटून. तर वेळ का लावताय? आजच रजिस्ट्रेशन करा.